हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, आज मी उठलेले आहे चार वाजता आणि उठल्या उठल्या आंघोळ वगैरे केली आणि पहिलं असं किचनमध्ये आलेले आहे. बाहेरचं काही आवरलेलं नाही, डायरेक्टली आज स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. पावणे पाचलाच आज मी कुकर लावत आहे बटाट्याचा. बटाट्याची भाजी बनवत आहे सुकी, त्याचबरोबर शिरा बनवणार आहे नाश्त्यासाठी आणि चपाती. असं हे माझं डेलीचं नेहमीचं म्हणजे नाश्ता, भाजी, चपाती हे जे आपला स्वयंपाक आहे डेलीचा, तोच मी आज पटकन असं आवरायला घेत आहे. आज सगळी कामं सकाळी सात साडेसातपर्यंत झालेली होती. बघा आता स्वयंपाक तर पटकन असं आवरून घेतलेला आहे सकाळ सकाळ आणि झाड लोट हे सकाळी पण पटकन असं आवरून घेतलं. तर आजचं रुटीन असं वेगळं का, तर बाहेरचं न आवरता मी आज किचनमध्ये कसे काय आलेले आहे. तर मला म्हणजे असं देवपूजा नाही आहे, काही नाही, आजचं रुटीन हे थोडंसं वेगळं आहे. साध्या केसांना मी कंगवासुद्धा लावलेला नाही, आंघोळ करून साडी वगैरे घातली आणि पहिलं किचनमध्ये आलेले आहे. म्हटलं तोपर्यंत रवा वगैरे भाजायला टाकते, कुकर पण लावते बटाट्याचा आणि रवा भाजत कुकर बटाटे वगैरे शिजत शिजतात तोपर्यंत मग मी माझं आवरण वेणी, त्याचबरोबर थोडंसं पावडर टिकली आणि काय म्हणतात त्याला थोडंसं पाणी वगैरे, अजून पाणीसुद्धा पिलेलं नाही, तर मग ते आवरून घेणार आहे. पहिली रवा टाकलेला आहे भाजायला, गरम कढईमध्ये टाकलेला आहे भाजायला, तूप वगैरे त्यामध्ये काही टाकलेलं नाही आहे, तेल नाही आहे, काहीच नाही, फक्त गरम कोरडा रवा गरम कढईतून भाजून घेत आहे. आणि रवा थोडासा भाजत आला हलकासा की त्यानंतर त्यामध्ये तूप टाकायचं आहे. तर बटाटे फक्त ठेवलेले आहेत कुकरला, म्हणजे टाकलेले आहेत गॅसवर, अजून ठेवायचे आहेत. पहिलं आधी पाणी पिऊन घेते. ताईंनी सांगितलं होतं की ताई तुम्ही बसून पाणी पीत जा, त्यामुळे आता चला म्हटलं कितीही कामाची गडबड असली तरीही बसूनच पाणी पिणार आहे ताईंनो. थोडा वेळ तरी आपण पाणी पिण्यासाठी तरी स्वतःला देऊ शकतो ना. तर इकडे बघा तुपामध्ये रवा वगैरे चांगला भाजून घेतला आणि त्यामध्ये टाकलेली आहे साखर. बटाट्याचा कुकर वगैरे झालेला आहे लावून. तर आज सात्विक दादा म्हणजे कालपासून मुलांचे पेपर चालू झालेले आहेत आणि पेपर चालू असल्यामुळे ना त्याची जे ट्युशन मी सात्विक दादाला ट्युशन लावलेले आहेत ते संध्याकाळी त्याचे तीन ते पाच म मध्ये असायचे. पण आता काय झालेलं आहे, त्यांच्या टीचरनी सकाळी हे एक्स्ट्रा वेळेमध्ये त्यांनी घेतलेले आहेत तेवढ्याच फीजमध्ये आणि मुलांचा अभ्यास होण्यासाठी एक्स्ट्रा एक तास त्यांना येऊन क्लासमध्ये ट्युशनमध्ये बसवतात आणि बसवून त्यांना म्हणजे पेपरचा अभ्यास करून घेतात त्यांच्याकडून, म्हणजे चांगलं आहे. त्यामुळे मग हा पण मी पण त्याला पाठवते, तोही जातो आणि बस वगैरे नाही आहे, मग सायकलवर जातो आणि सायकलवर येतो. तर सकाळी साडेसात म्हणजे सव्वा सातला तो घरातून बाहेर पडणार, तर सातला स्वयंपाक तर रेडी पाहिजेच. त्याचबरोबर पहिल्या दिवशी त्याला मी नाश्ता चहा बिस्किट खाऊनच पाठवलेलं होतं. आज म्हटलं मला टिफिनही पाहिजे, नाश्ताही पाहिजे, सगळंच पाहिजे. आणि मलाही तसं नाही जमत, ज्यावेळेस मुलं कोणीही घरातून बाहेर पडून आज जाऊ म्हणजे पडायचं असू दे, पण मी सकाळचा नाश्ता जो जेवण हे तयार माझं असतंच. पण पहिल्या दिवशी थोडीशी गडबड होते किंवा रुटीन थोडंसं बसत नाही आहे आणि उठायलाच त्या दिवशी सोमवार सोमवारचं माझं थोडंसं हेक्टिक रुटी रुटीन असतं, त्यामुळे सोमवारची माझी गडबड झालेली होती. आणि हा वार आहे मंगळवारचा. मंगळवारचा हा व्लॉग तुम्हाला येत आहे. तर आता रवा चांगला तुपामध्ये साखर वगैरे टाकून मस्त असं म्हणजे पाणी वगैरे ओतून छान शिजवून घेतला आणि त्यामध्ये आता टाकत आहे काजू बदामचे काप. आता दादा जाईन शिरा वगैरे खाईन तो थोडासा सकाळचा नाश्त्याच्या वेळेमध्ये सात वाजता आणि टिफिनला मग भाजी चपाती घेऊन जाईल. भाजी मी पिवळा बटाट्याची भाजी बनवते.
सुद्धा उठलेली आहे ताईनो, समीक्षा उठलेली आहे, दादा पण उठलाय, अभ्यास करत बसले दोघं पण.
माझं झालं, फक्त मला पाडेला करायच्यात आता.
हो, तर दादा सोफ्यावरती बसला. पाडे लढणं करून घे, टायमिंग भरपूर आहे हिच्याकडे पण. आणि हिची शाळा तर किती वाजता आहे?
अकरा.
अकरा वाजता पोरगी पाचलाच उठून बसली. दादा पण उठलाय. माझं झालं होतं आज चार वाजल्यापासून तिचं रुटीन. मला शिरा दाखवते, शिरा केलाय आता इथे आणि मस्त काजू बदाम वगैरे टाकून हिला खायचा होता. काल दिवसभर शाळेतून आल्यापासून मला शिरा खायचा आणि शिरा खायचा असं चाललं होतं. म्हटलं आता सकाळ सकाळ बनवून घेते आणि झालंय बनवून. अगं गप्प बसतो, बिघडल्या आधीच ट्रायपॉड. आणि चला मग आता स्वयंपाक करते. दादा जाईल साडेसातला. नाही साडेसातला तुला पोहोचायचं आहे का रं?
हो,
साडेसातला त्याला पोहोचायचं आहे, म्हणजे सात वाजता, सात सव्वा सातला तो घरातून निघाल. तसं पटकन पहिला आवरून घेतात. साडेपाच सहा वाजत आलेले. भाजी आणि चपाती करून घेते. आता चहा करते मी पहिला. झाल्या शिरा वगैरे बऱ्यापैकी आवरले. चहा करते पहिला, भरपूर टाईम आहे. मला पण आज बाहेर जायचं आहे, मुलांना माहिती नाही आम्ही कुठं जाणार आहे. तर चला असो.
मला माहिती, गुरुवारचे हे आणायला.
कुठं नाही, दुसरीकडे जाणार आहे
मग कुठं तर सांग ना,
आम्ही. जाणार आहे दुसरीकडं,
सांग ना.
आम्ही जाणार आहे पूजेला.
तर इथे शिरा बघू शकता, खूप छान मस्त झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळ्या ताई करत असतील शिरा, तर मीही अशाच पद्धतीने केलेला आहे. अगदी हाताला चिकटत नाही आहे, काही नाही, मस्त लुसलुशीत झालेला आहे, मऊ अगदी. तर असा शिरा मग मुलांना आवडतो, टिफिनलाही दिला तरी छान वाटतो की भाजी चपाती शिरा वगैरे मग मिस्टरांच्या डब्यालासुद्धा जातो हा शिरा. मग मी सकाळच्या वेळेमध्ये केला तर. तर चला मग हा नाश्ता वगैरे इकडे तयार झालेला आहे. त्यानंतर मग मी भाजी फोडणीला घालत आहे. तर बटाटे उकडून घेतलेले, साली वगैरे काढून घेतल्या, कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे. दोन्ही गडबड आहे, मलाही बाहेर जायचं आहे, त्याचबरोबर मुलांचे स्कूल डबे, ह्यांचं डबे आणि आम्हालाही सकाळचं थोडासा तास एवढ्या लवकर मी उठलेले आहे तर नऊ दहाच्या दरम्यान मला भूक लागणार आहे. तर मग नऊ दहा वाजता थोडंसं काहीतरी खायला पण हवं आहे, थोडासा स्वयंपाक नाश्ता वगैरे क करायलाच पाहिजे. आणि दोन वाजेपर्यंत म्हणजे ॲक्च्युली आम्हाला दीड वाजेपर्यंत तरी घरी यायला हवं आहे, म्हणजे आमंत्रण पोहोचवून आम्हाला घरी यायचं आहे. घरातलं पण सगळी कामं आवरून आणि त्यामध्ये आज बाहेर पडलो तर पावसाने सुरुवात केलेली होती. घराच्या बाहेर पडायच्या पडलो आणि निघतानाच पाऊस सुरू झालेला होता. दुपारी बारा एकच्या दरम्यान पाऊस सुरू झालेला होता, त्यामुळे थोडीशी गडबड गोंधळ झालं. आणि सांगेल आता पुढे काय झालेलं आहे ते. आता इकडे आता बघा, आता किचन ओटाच भाजी म्हणजे केली, शिरा जो होता तो मी एका पातेल्यामध्ये काढून ठेवला आणि इकडे आता चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. आणि भाजी पण मी त्याच कढईमध्ये टाकलेली होती जे शिरा बनवलेली होती कढईत तीच. तर आता इकडे चपात्या वगैरे लाटून घेत आहे, सगळी तयारी करते आणि पटकन अशा फास्ट एवढ्या चपात्या लाटून घेते. आणि त्यानंतर मग साहेब उठतात, मुलंही देखील उठलेली आहेत, मुलांचा आवरावर होतेच. मी उठली ना ताईनो मी चार वाजता तर मुलं पाचला उठतात, मी पाचला उठले तर मुलं सहाला उठतात, म्हणजे असं आहे बघा. आणि दोन तासानंतर म्हणजे मी उठल्यानंतर एक तासाने मुलं उठतात आणि दोन वाज दोन तासाने मिस्टर उठतात. असं आमचं हे रुटीन आहे ताईंनो. म्हणजे घरातलं कसं आहे त्याच्यावर बघा सगळं चाल चाल असतंय. तर असं आता इकडे बघा सात्विक दादा निघालेला आहे स्कूलमध्ये. माझं बाहेरचं काही आवरलेलं नाही आहे, झाड लोट सगळं बाहेरचं तसंच काम आहे. तर आता हा सात सव्वा सातला निघालेला आहे स्कूलमध्ये, त्याच्या ट्युशन वगैरे आहेत. आणि ट्युशनमुळे काय झालेलं आहे, त्याला आता बसने जायलाच येत नाही आहे, तो सायकलवरच जातो. जाताना तो पहिला बसने जायचा, पण आता ट्युशनचं पण टायमिंग शाळेच्या अगोदर म्हणजे आणि नंतरही असं दोन्ही वेळेस ठेवलेल्यामुळे त्याला सायकलवरच जावं लागत आहे. आणि तोही येताना आज पावसातच भिजत आलेला होता. पूर्ण चिखलाने दप्तर भरून, बॅग सगळं, प सायकल, कपडे सगळं असं चिखलाने भरून तो आलेला होता. आणि आम्हीही त्याच परिस्थितीत आलेलो होतो आज. आणि बाहेर जायचं म्हणून बघा गाडी वगैरे स्वच्छ धुवून, आज सकाळपासून थोडं आभाळ वगैरे आलेलं होतं आणि वारं पण सुटलेलं होतं, पण एवढं माहिती नव्हतं की आज पाऊस पडेल. आणि मग मी कपडे पण धुवून वाळत बाहेर सुकायला टाकलेले होते तारावरती, ते सुद्धा मग कपडे भिजले. सगळाच म्हणजे आज गोंधळ झालेला होता, आजचा दिवसच खराब झाला. आणि बघा आता इकडे मी सगळं आवरून घेत आहे. झाडांना देखील पाणी घातलेलं होतं. आणि जसं की तुम्हाला मी म्हटलं शेजारच्या ताई पण आमच्या गावाला गेलेल्या आहेत, तर त्यांच्यासुद्धा झाडांना मी बादली भरून इथून मी समोर त्यांच्या घरापर्यंत बादल्या भरून पाणी घातलं. आणि आज दुपारपासून पावसाला सुरुवात केलेली आहे. ते दोन दिवस पाऊस आता येतच आहे. तर झाडांनासुद्धा माझ्या पाणी वगैरे घातलं दिलं. आणि इकडे आता कचऱ्याचा डब्बासुद्धा मग याच वेळेला मी धुवून घेत आहे. घरातली सगळी कामं आवरलेली आहेत आणि त्यानंतर आता बाहेरचं आवरत आहे. हे टायमिंग आहे सकाळी आठ वाजताचं. आठ वाजताच मी मी बाहेरचं आवरून घेत आहे. आज बघा रोज पाच वाजता आवरणारी आज मी आठ वाजता आवर आवरत आहे. तर मला असं इतक्या वेळ आणि आवरायला म्हणजे आवडतच नाही आहे ते, पण आता असो सगळ्याच गोष्टी आपल्याला म्हणजे मॅनेज कराव्या लागत आहे. त्याचा डब्बा मला सात वाजता तयार हवा होता, त्याला जेवण, नाश्ता, चहा पाणी सगळं दिलं. त्याच्या हाताखाली थोडंसं हे राहायला नको ते राहायला नको, त्यामुळे मग त्याच्या हाताखाली थोडंसं दिलं. त्याचबरोबर तो सायकलवर जातो, मग सायकल पंक्चर वगैरे होऊ नये, जाता येतं त्याला पैसे हातामध्ये खिशामध्ये असावे दहा वीस रुपये, ते त्याला दिलं, त्याला पाठवलं व्यवस्थितमध्ये स्कूलमध्ये. आणि त्यानंतर हे माझी आवरावर चालू आहे. तर आता त्यानंतर मग समीक्षाच्या पण दोन वेण्या घालणे, तिच्या पाठीमागे पण लागणे, अभ्यास वगैरे करून घेणे, आता पेपर चालू आहेत. त्याचबरोबर मग गॅदरिंगची सुद्धा त्यांची प्रॅक्टिस ते चालू आहे. तर आता सगळं धुवून सगळं साफसफाई झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त स्वच्छ इतकं छान आवरलेलं होतं, इतकं भारी वाटत होतं मला. आणि पाऊस जसा सुरू झाला तसं इथे चिखल आणि समोरून पाऊस होता पूर्वेकडून, त्यामुळे आतपर्यंत पाणी, सगळं चिखल. आम्ही पण गाडीवर धुवून म्हणजे भिजत आलो होतो. एवढी छान सुंदर गाडी धुतलेली, सगळे चिखलाने माखून, पार्किंग पण एवढं चिखल वगैरे. माझा दुपारनंतरचा दिवस जो होता ना खूप खराब गेलेला. साहेबांना पण कामावर जाता आलं नाही, आम्ही उशीर झाला, म्हणजे आम्हाला तिकडून यायला उशीर झाला, बसही त्यांची गेलेली होती आणि गाडीवर जायचं कामाला तर मग पाऊस सुरू होता, त्यामुळे त्यांचंही काम राहिलेलंच होतं, म्हणजे त्यांनाही सुट्टीच घ्यावी लागली. एवढं सकाळचं आवरून एवढं लवकर सगळं उठून शेवटी वेळेत घरी येणं झालंच नाही आहे. खूप वेळ गेला आमचा तिकडे, आणि म्हणजे तिथे वेळ गेला नाही आहे पण पावसात थांबा, पाऊस आहे मग दोन मिनटांनी जावा, पाच पाच मिनटांनी जावा. आणि त्याचबरोबर वाटतं ना आपल्याला कुठं भिजत थोड्या वेळाने उघडेल, आणि शेवटी मग पावसात भिजत यावंच लागलं. आणि इथं आलं तर मग टायमिंग होऊन गेलेला होता, त्यामुळे मग ह्यांना पण सुट्टी घ्यावी लागली. तर असं सकाळचं वातावरण मात्र खूप छान भारी वाटलं होतं, मस्त आवरलं होतं, झाडांना पाणी वगैरे घातलं होतं, झाडांना सगळ्या फांद्या वगैरे म्हणजे आंघोळ घातली होती इतपत असं झाडांना छान पाणी मी दिलेलं होतं. अंगणामध्ये पण मग मी छान मोटर वगैरे म्हणजे चालू करून छान मग आवरून घेतलं होतं, पाणी शिंपडलं होतं. घराच्या बाहेरची झाडं होती त्याला पण मी आज पाणी दिलेलं होतं. तर चला मग असं ताईंनो, हे सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवते. हवा मात्र खूप मस्त सुटलेली होती. ह्या वातावरणावरूनच समजत होतं की पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण असं वाटत नव्हतं ना हा ऋतू हिवाळा आहे आणि मग ह्या ह्या हिवाळ्यामध्येच पाऊस पडेल असं कोणालाही म्हणजे मला वाटते कल्पना नसावी. अचानकच हा पाऊस सुरू झालेला होता. तर असं जास्वंदीला फुलं तर बघितलं का, अगदी गेटच्या वरून आतमध्ये आलेले आहेत, इतपत झाड मोठं झालेलं छान वाटत आहे. तर आता इकडे आम्ही बाहेर पूजेला जायचं म्हटल्यानंतर गिफ्ट फ्रेम घ्यायला आलेलो होतो. तर श्री स्वामी समर्थांची घेतली आम्ही, वरती जी ब्रह्मांड नायक लिहिलेलं आहे ना ती घेतली आणि आलो होतो इकडे आम्ही पूजेला. तर असं ताईनं मग आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.